बघा, चार वर्गमुळात एक्क्याऐंशीचा घात पाच बराबर किती असा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी हे जे वर्गमुळात एक्क्याऐंशी आहेत या एक्क्याऐंशीला तीनचा घात चार याप्रमाणे आम्ही मांडू शकतो. तीनचा घात चार अर्थात तीनचा चार वेळा गुणाकार, तीन त्रि नऊ, नऊ त्रि सत्तावीस, त्रि एक्क्याऐंशी. ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. इथं चार वर्गमुळामध्ये एक्क्याऐंशीची मांडणी करताना तीनचा घात चार याप्रमाणे करा. तीनचा घात चार म्हणजेच एक्क्याऐंशी. आता या कंसाचा घात पाच करा. एक्क्याऐंशीचा घात पाच म्हणजे इथं कंस कंसाचा घात पाच करा. कंसामध्ये तीनशे चार म्हणजेच काय एक्क्याऐंशी. ओके, आता चार वर्गमुळामध्ये तीन या मुळाचे हे जे दोन घात दर्शवले या घाताघातामध्ये गुणाकार का करायचा असतो, तर त्याचं पुष्टी विवरण असं की विस्तार सूत्रे प्रकरण इयत्ता आठवी आम्ही शिकलो की कंसामध्ये ए चा घात यम आणि त्या कंसाचा घात जर एन असेल तर या घाताघातामध्ये गुणाकार असतो लेकरांनो, म्हणजे ए चा घात यम आणि एन, म्हणून हे घात घात गुणिला. पुढे चला सर. आता चार वर्गमुळामध्ये तीनचा घात होतो वीस, चार पंचवीस. ओके, आता तीनचा घात वीस हे जे चार आहेत लेकरांनो, या चारचं मूल्य असते एक छेद चार आणि हे दोन पद परस्परांना गुणिला आहेत, म्हणून तीनचा घात वीस सोबत हे चारचं जे बी काही मूल्य असेल ते गुणिला घ्या. तीनचा घात हे वीस आणि एक यांचा गुणाकार असतो. का गुणाकार त्यांचा असतो तर कुठली संख्या कुठलंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता इथं हे एक बरोबर मांडा सर. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणजे वीस छेद चार अशी काही ती योजना. याला जेव्हा तुम्ही संक्षिप्त कराल तेव्हा हा भाग पाच न जातो. आता तीनचा घात पाच म्हणजे तीनचा पाच वेळा गुणाकार.
हा गुणाकार करा. हे हा गुणाकार म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तीन तिरी नऊ, नऊ तिरी सत्तावीस, तिरी एक्क्याऐंशी गुणीला तीन, एक्क्याऐंशी आणि गुणीला तीन करा म्हणजे तीन एक तीन असं तीन आठ चोवीस, दोनशे त्रेचाळीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा भरघोस सराव नित्य करता येईल. ओके. विस्तार सूत्रे आणि घातांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.